नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकरी माझा यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण ढोबळी मिरचीच्या प्लॉटवर आलो आहे. सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यात छोटंसं भीमा नदीच्या कडेला गाव असलेलं खळवे या ठिकाणी हा मस्तपैकी प्लॉट आणला आहे ढोबळी मिरचीचा. तर बघू शकता तुम्ही चॅनलवरती. आणि हे शेतकरी अजिंक्य कदम यांच्याशी आपण चर्चा करूया.
नमस्कार.
तर थोडं सांगा मला की किती एकराचा प्लॉट आहे, किती झाडं बसले यामध्ये?
आता तुम्हाला पहिल्यापासून सांगतो मित्रांनो, ह्या प्लॉटची सुरुवात म्हणजे 15 मेला हा जी लागवड केलेली आहे आपण.
बर बर
आणि जवळपास 25,000 झाड आहे त्याच्यामध्ये. 1.5 एकराचा प्लॉट आहे, 25,000 झाड आहे ते. आणि याच्यामध्ये ही जी जात आहे ती इंद्रायणी जात आहे याच्यामध्ये.
बर बर इंद्रायणी.
ढोबळी मिरचीची कुठली जात आहे? इंद्रायणी जात आहे. आपण 15 मेला ह्याची लागवड केलेली होती. म्हणजे जवळपास आता किती महिने झाले ते? 3 महिने झाले ते.
म्हणजे 100 दिवस थोडक्यात झाले आतापर्यंत.
हा, 100 दिवस झाले, 3 महिने झाले ते. पण ह्याचा तोडा चालू होऊन जवळपास एक 15, 20, 25 दिवस झालेत. म्हणजे आता 4 तोडे झाले.
बरोबर.
म्हणजे
पण थोडं मला ह्याचा दर सांगा, कसं परवडतंय तुम्हाला, काय थोडंफार सांगा या.
आता सध्या कंडिशनला हे आताच्या कंडिशनला हे जे 4 तोडे झाले ते
किती माल निघाला आतापर्यंत?
12 टन.
3-4 टन तोडे झाले ते आणि 12 टन माल निघलेला आहे.
12 टन.
12 टन
सरासरी किलोला किती भाव पडतोय काय?
किलोला सध्या 40-42 दर चालू आहे. मध्ये पावसामुळे दर कमी आला होता थोडासा, पण आता डबल दर वाढलेला आहे, 40-50 रुपये दर चालू झालेला आहे. आणि जवळपास ह्याचं जर बघितलं आपण तर जर चांगल्या पद्धतीने केलं हे 25,000 रोपांना चांगलं पोचलं तुम्ही, त्याच्यावर जर रोग राई नाही येऊ दिली तर तुमचं ह्याच्यामध्ये 15 ते 20 लाख रुपये पण होऊ शकते एका 1.5 एकरामध्ये.
बघा शेतकरी मित्रांनो, आपण नेहमी ऊस किंवा असे पिकं घेतो, पण असं काय नवीन उपक्रम सुद्धा तुम्ही राबवू शकता आणि भरभूर उत्पन्न काढू शकता. तर आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. तर तुम्ही मला सांगा, ह्याच्यावरचे रोग कोणते कोणते येतात, तर त्या रोगांसाठी तुम्ही कोणती कोणती फवारणी करता?
आता बापूंना पण माहिती आहे, बापू जास्त रोग कुठला आहे ह्याच्यात?
जेवण जास्त रोग म्हणलं तर व्हायरस.
व्हायरस.
हा, व्हायरस.
व्हायरस आहे रोग.
हा हा.
तर कुठला व्हायरस आहे? थ्रिप्स व्हायरस जास्त येते.
पुन्हा काळा थ्रिप्स येतो.
काळा थ्रिप्स येतो,
हो, पुन्हा पांढरा असतो.
पांढरा,
पांढरा आणि काळा दोन्ही बी.
पांढरा आणि काळा दोन्ही थ्रिप्स येतात.
हं.
बर. आणि फळांवरती हे आता बघा, हा कोणता झाला, हे पानं बघा कशी झालीत करपले का, थ्रिप्सच आहे.
हे थ्रिप्सच आहे,
हं.
मग ह्याच्यासाठी
थ्रिप्स व्हायरसमुळे झालेला आहे.
हे व्हायरस, हे व्हायरस.
आता काय झालं, थ्रिप्स
थ्रिप्सवर उपाय काय करता तुम्ही?
थ्रिप्सचा उपाय म्हणजे काय माहितीये का, थ्रिप्सला पहिल्यांदा तुम्ही कंट्रोल करण्यासाठी अगोदर तुम्हाला प्लॉटच्या कडनं तुम्हाला एकतर हे करावं लागतंय, त्याच्यात शेडनेट मारावं लागतं. शेडनेट जर मारलं तर थ्रिप्सचं प्रमाण कमी येते.
बर बर
म्हणजे ही प्रिव्हेंटिव्ह मेजर आहे. तुम्ही जर शेडनेट मारलं तर थ्रिप्स जास्त प्रमाणात येणार नाही. पण जर एवढं करून पण आलाच थ्रिप्स, तर तुम्ही काय करू शकता मित्रांनो, तर निमतेल असेल, बायो 303 असतील औषधं, बायो 303 असेल, आसाटाप असेल, ह्यासारखी औषधं मारून तुम्ही त्याला कंट्रोलमध्ये करू शकता. पण दिवसात तुम्ही 2-3 दिवसातनं एकदा तरी फवारा घ्यायला पाहिजे, म्हणजे एक दिवस आड, 2 दिवस आड ह्याचा फवारा चालू असला पाहिजे, त्याशिवाय थ्रिप्स हा कंट्रोल रोग होत नाही.
बरोबर. आतापर्यंत या हळू पुढं पुढे या जरा थोडं आपण प्लॉट बघत बघत थोडं विचारू. मला तुम्ही सांगा, ही पिवळी पाटी लावली तुम्ही, ती कशासाठी लावली काय?
काय होतं याच्यामध्ये आता चिलट हे ते येते ते, तर ते त्याच्यामध्ये बॅक्टेरिया असतील किंवा काही असतील तर त्याला थोडं थोडंफार जे उडणार ते चिटकून बसते त्याला आणि त्याच्यामुळे रोग कमी येते. एवढाच त्याचा विषय आहे, जास्त काही विषय नाही त्याचा.
म्हणजे चिलट फळाला हे करू शकता.
हा, आणि ह्याच्यामध्ये हे बघा आता ही गोगलगाय आहे बघा, गोगलगायचं हे आहे पडलेलं आहे, हे गोगलगायचं पडलेलं आहे ते कवर वरचं, तर गोगलगाय जास्त खाते फळ, हे पानं जास्त खाते गोगलगाय.
ओके. मग गोगलगाय कमी होण्यासाठी काय तुम्ही करताय का?
त्यासाठी तंबाखू.
तंबाखू.
तंबाखू टाकायची.
बर बर, तंबाखू टाकायची. बर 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 बर. तर बघा मित्रांनो,
तंबाखू टाकलेलं आहे. आणि आपण ह्याच्यामध्ये परत अजून अल्कोहोलचं पण फवारणी केलेली आहे, म्हणजे दारू पण, देशी
आता
हां हां, फवारणी केली.
दारू असते ती पण आम्ही ह्याला फवारलेली आहे. कशासाठी
देशी दारूमुळे काय होतं?
त्यासाठी त्यामुळं व्हायरस कमी येतो त्यापासून त्याला.
देशी दारूमुळे काय होतं तर व्हायरस पण कमी येतं आणि ते जे पाणी ओढून घेण्याची क्षमता वाढते आणि झाड फुलतं जास्त, स्ट्रेस कमी करते झाडाला ते अल्कोहोलिक प्रमाणात.
हां
म्हणजे माणसाचा दारू पिल्यावर कसं स्ट्रेस कमी होतो तसं हे झाड स्ट्रेस कमी करते.
बरं, हे पूर्ण प्लॉट हँडल करण्यासाठी मनुष्यबळ किती लागतंय? किती लोक काम करतायत, काम करतात त्या?
मनुष्यबळ खूप जास्त लागतंय बरं का, खरं तर मनुष्यबळाचाच जास्त याच्यामध्ये खर्च आहे. हजाराचा प्लॉट आहे रोपांचा, तर दररोज म्हणजे दिवसाआडला 4 माणसं लागते ती, 4 माणसं इथं कंटिन्यू लागते त्या प्लॉटला.
बरं, म्हणजे मनुष्यबळ जास्त लागतं मित्रांनो.
हा, आणि ज्यावेळेस तोडा घ्यायचा असेल त्यावेळेस जवळपास 4 बाया आणि 3 गडी, म्हणजे वाहण्यासाठी इथून व्हायला तिकडं न्यायचं, त्याचं परत ग्रेडिंग करायचं, 1 नंबर माल, 2 नंबर माल, 3 नंबर माल करायसाठी तुम्हाला परत तिथं माणसं लागते. ती जवळपास 8 ते 10 माणसं प्रत्येक तोड्याला लागते. म्हणजे जवळपास एका तोड्याचा खर्च आपल्याला 3000 माणसाचा, फक्त माणसाचा 3000 खर्च आहे, म्हणजे हजेरी 3000 रुपये जाते प्रत्येक माणसाचा.
3000. बरोबर.
असा विषय.
बरं, मला तुम्ही सांगा, ह्याचं मार्केट कसं करताय तुम्ही? मार्केटला कुठं नेताय?
आता काय माहितीये का
मार्केट अपॉर्च्युनिटी कसे आहेत ते सांगा थोडं मला.
मार्केटचा विषय काय आहे, मार्केटला जर हिथं येऊन जर त्यांना नेलं व्यापाऱ्यांना, हिथं येऊन जर माल नेला तर ते 40 रुपयानं वगैरे नेतंय, जर टॉपचा माल असेल तर.
बर.
पण जर हा आपण 48 न 50 न पण माल विकलेला, 50 रुपयानं पण माल विकलेला, तर ते टॉपचा माल असेल तर 50 रुपयानं जातोय.
आपण इकडे 48 रुपये नाही
पण जर माल कमी सेकंड क्वालिटीचा असेल तर, सेकंड क्वालिटीचा माल असेल तर थोडंसं कमी किमतीनं जाते.
बघा मित्रांनो, तुम्ही बघू शकता तिकडे झूम करा. आता चालू आहे बघा, औषध सोडायचं चालू आहे, म्हणजे कंटिन्यू ही प्रोसेस चालू आहे.
लिक्विड, हां लिक्विड
आता आपण बघतोय.
आता लिक्विड सोडायचं चालू आहे, फॉस्फरस चालू आहे आपण फॉस्फरस खालनं लिक्विड सोडायचं चालू आहे इथं लाईन मध्ये.
खाल्लं लिक्विड थोडं चालू. हां,
फॉस्फरस सोडलेला आहे, म्हणजे वाढ जरा जमीन भुसभुशीत व्हायला, त्याची वाढ होण्यासाठी फॉस्फरस आपण सोडलेला आहे.
त्यासाठी खाल्लं 24 24
24 24. काय झालं, हे जे रान दिसतंय तुम्हाला आता, हे रान जरा थोडंसं ताटर झालेलं आहे पावसामुळं किंवा ह्याची मुळी चालत नाही,
रान थोडं भुसभुशीत काम करतं थोडक्यात फॉस्फरस.
भुसभुशीत व्हायला पाहिजेत. आणि मुळी जर चालली तर या प्लॉटला आपण डिसेंबर पर्यंत चालू शकतो. म्हणजे डिसेंबर पर्यंत तुम्ही ह्याचं 20 लाखापर्यंत उत्पन्न नेऊ शकता. पण जर डिसेंबर पर्यंत प्लॉट चालला तर त्यासाठी आपल्याला जमीन चांगली राहणं गरजेचं आहे. जमीन जर चांगली असेल तर ही झाडं टिकणार आहेत. झाडांमध्ये दम असेल तर तुम्ही औषध मारलं तर माल टिकणार आहे. त्याच्यामुळं आपल्याला कंटिन्यू औषध मारावं लागतं, असा विषय.
हा जो पेपर टाकला आहे तुम्ही हा खालचा, त्याला काय म्हणतात, म्हणजे कशासाठी टाकलाय काय?
हा हा मल्चिंगचा पेपर आहे. ह्याच्यामध्ये काय माहितीये का, आता ही जी झाडं इथं जे आता गव्हात जे झालेलं आहे ही गवत येणार नाही ह्याच्यामध्ये. ह्याच्यामध्ये गवत दिसते का तुम्हाला?
म्हणजे सूर्यप्रकाश न आल्यामुळे गवतच खाली येणार.
नाही, गवतच येणार नाही. आणि त्याच्यामुळे ती मल्चिंगचा पेपर टाकलेला आहे. ह्याच्यामुळे आपलं खुरपायचं काम वाचतंय मित्रांनो. आणि आम्ही लागवड करताना त्याच्यामध्ये असे चहाचे जे कप असते ते कप ते टाकले होते. कप
कशामध्ये?
झाडामध्येच एक कप टाकला होता, त्याच्यामध्ये कप टाकले होते झाडाच्या.
आणि आणि घेऊन घ्यायचे
ते कशासाठी कप टाकलेत काय?
ते कसं
ही खाल्लं बाशिवर होऊन येऊन बुरशी होणी बुरशी.
बाष्पीभवन बुरशी होऊ नये, त्याला लगेच येऊन रोग लागू नये झाड लहान असताना.
हां
त्यामुळे आम्ही ते चहाचे कप टाकले होते. असे जवळपास किती 25,000 कप आम्ही टाकले होते.
हां लावली.
म्हणजे लागवडीला पण ह्याला खूप आम्हाला कष्ट लागलेला आहे, मेहनत लागलेली आहे.
मेहनत गेलेली आहे तुमची. बर बर बर.
माल आहे, हा जो माल आहे तो 2 नंबर माल आहे मित्रांनो. काय झालं पावसामध्ये, काय झालं तर त्याचं पावसामुळं आम्हाला औषधाची फवारणी घेता आली नाही, मध्ये भरपूर पाऊस झाला. पण आता जो माल लागलेला आहे, हो का, आता जो माल आहे तो टॉप क्वालिटीचा माल आहे.
हां
आणि हे बघा आता हा एक नंबर एकदम उभी मिरची लागलेली आहे आणि डायरेक्ट हा एक्सपोर्टचा माल आहे.
इथं
एक्सपोर्टचा माल आहे. एका झाडाला जवळपास बघू शकता तुम्ही किती माल आहे, 1 2 3 4 5 6 7, म्हणजे 7-8 फळं तर सध्या आता या तोड्याला आहेत. म्हणजे हा 5 टन आता पुढच्या तोड्याला माल कमीत कमी 5 टन, 6-7 टन जाऊन जाणारच आहे. पण 4 टन तर टॉपचा माल निघणार आहे, 4 ते 5 टन एक्सपोर्टचा माल. आणि 3 टन माल हा 2 नंबर माल निघणार आहे आणि त्याचा रेट 40 रुपये 50 रुपयाने भेटणार.
काय सगळं आहे
लागवडीपासून ते किती, म्हणजे एक झाड किती दिवस चालू शकतं किंवा?
आता ही तुमच्या दमावर आहे, तुमच्यात जेवढा दम आहे तेवढा
हो,
हां आपण जर
चालवा. तुमच्यामध्ये पैसा खर्च करायचं वतायचं त्याच्यामध्ये असेल दम तर लावा.
10 महिने चालू शकतो.
हा 10 महिने चालू शकतो तुम्ही,
10 महिने कमीत कमी. किती जास्तीत जास्त किती दिवस?
10 महिने.
10 महिने.
10 महिने जास्तीत जास्त तुम्ही चालवू शकता. पण खर्च बी आहे बरं का. आतापर्यंत आम्हाला ह्याचा जवळपास 2.5 ते 3 लाख रुपये खर्च आला.
बघा मित्रांनो, 3 महिने सुद्धा झाले नाहीत आणि ह्यांनी 4 तोडे केले आणि अजून 10 महिने हा प्लॉट चालू शकतो. म्हणजे तुम्ही बघू शकता किती उत्पन्न आहे यामध्ये. तर तुम्हीही याचा विचार करू शकता, मिरची, ढोबळी मिरची लावू शकता.
कसं मला मला
आणि भरपूर असे उत्पन्न काढू शकता.
आणि असं गरज नाही की ह्याला पॉली हाऊसचीच गरज आहे फक्त. पॉली हाऊस नसून सुद्धा आपण एवढं केलेलं आहे. एवढं म्हणजे कष्ट घेऊन तुम्ही जर केलं तर पॉली हाऊस नसताना सुद्धा तुम्ही करू शकता. आणि काही पॉली हाऊसची मिरची असते, त्यासाठी पॉली हाऊसचा खर्च आहे, पण जवळपास 35 ते 40 लाख रुपये खर्च आहे.
तेच ना, पॉली हाऊस.
हे आपलं 2-2.5 लाखात झालेलं आहे. पॉली हाऊस नसलं तरी चालते, फक्त काय करा, कडाने शेडनेट मारा, जेणेकरून थ्रिप्स येणार नाही. थ्रिप्सचं जास्त प्रमाण आहे इथून.
ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद. लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहत राहा.